ननंद भाऊ जया एका चालीन चालती. ननंद भाऊ जया एका चालीन चालती. पायातील जोडवे जशा चिमण्या बोलती. पायातील जोडवे जशा चिमण्या बोलती. ननंद भाऊ जया सोनाराच्या वाड्या जाती. ननंद भाऊ जया सोनाराच्या वाड्या जाती. कुंकवाच्या करंड्यावर जाळी मोत्याची काढीती. कुंकवाच्या करंड्यावर जाळी मोत्याची काढीती. ननंद भाऊ जया एक चालीन चालती. ननंद भाऊ जया एक चालीन चालती. ननंद भाऊ जया कसराच्या वाड्या जाती. ननंद भाऊ जया कसराच्या वाड्या जाती. दोघींच्या विचारानं चुडा हिरवा भरीती. दोघींच्या विचारानं चुडा हिरवा भरीती. ननंद भाऊ जया एक चालीन चालती. ननंद भाऊ जया एका चालीन चालती. ननंद भाऊ जया दोघी सभेत बोलती. ननंद भाऊ जया दोघी सभेत बोलती. डोईवर पदर जशा नागिनी डोलती. डोईवर पदर जशा नागिन डोलेती. ननंद भाऊ जया एक चालीन चालती. ननंद भाऊ जया एक चालीन चालती. माझ्या कुंकवाची ननंदबाई तुला गोडी. माझ्या कुंकवाची ननंदबाई तुला गोडी. मेनाच्या डब्या आल्या गेल्या हाती धाडी. मेनाच्या डब्या आल्या गेल्या हाती धाडी. ननंद भाऊ जया एका चालीन चालती. ननंद भाऊ जया एका चालीन चालती. पाया पडता पडता ओटी सांडली गावाची.
पाया पडता पडता ओटी सांडली गव्हाची, भाऊची राणी माझ्या मावस भावाची, भाऊची राणी माझ्या मावस भावाची. ननंद भाऊ जाया एका चालीन चालती, ननंद भाऊ जाया एका चालीन चालती, ननंद भाऊ जाया एका चालीन चालती.